नमस्कार, मी सुनीता बुरकुल, Cooking with Sunita बुरकुलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण आहे ना एकदम झटपट अशी बनणारी आणि खास उन्हाळ्यामध्ये बनणारी रेसिपी बघतोय, ती म्हणजे नाचणीची आंबोळी. खूप छान टेस्टी बनते. इथे आपण पीठ न आंबवता छान इन्स्टंट बनवतोय. खूप छान झटपट बनवून तयार होते आणि उन्हाळ्यामध्ये आपण जास्त वेळ किचनमध्ये न राहता अशी साधी सोपी आणि झटपट बनणारी पण तेवढीच पौष्टिक अशी रेसिपी बघतोय. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. तर इथे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये हे नाचणीचं पीठ घेतलेलं आहे. तुम्ही कोणतंही घेऊ शकतात, घरचं दळून घेतलेलं किंवा विकतचं आणलेलं असलं तेही चालतं. आपण आता हे मिक्सरमध्ये टाकून घेऊ. 1 कप नाचणीचं पीठ होतं, त्याच्यामध्ये आपण अर्धा कप रवा घालतोय. इथे रवा तुम्ही कोणताही घाला, जाड बारीक कोणताही घातला तरी चालतो. त्याच्यासाठी आता आपण इथे अर्धा कप ताक घालतोय. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. बघा आता इथे आपलं पीठ दळून झालेलं आहे, मस्त दळलं गेलेलं आहे. इथे आपण आता मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालतोय आणि हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे हे पाणी. इथे आपलं हे जे आंबोळीचं बॅटर हे तयार झालेलं आहे, मस्त छान तयार झालेलं आहे. तर आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालू. आणि आता हे आपल्याला एक 5 मिनिटासाठी झाकण ठेवून साईडला ठेवून देऊ. ते इथे आपण चटणी करतोय. इथं मी खोबरं घेतलेलं आहे, त्याचा मागचा भाग आहे ना काळा, तो काढून घेतलेला आहे. डाळवं घेतलेलं आहे, जे आपण चिवड्यामध्ये वापरतो ते डाळवं. एक लसणाचे कांडे घेतलेले आहे, अद्रक घेतलेलं आहे थोडंसं, हिरव्या मिरच्या 2 घेतलेल्या आहे, 2 चिंचाचे बटूक घेतलेले आहे आणि थोडंसं मीठ घेतलेलं आहे चवीनुसार. आता हे सगळं आपल्याला मिक्सरमध्ये टाकून घ्यायचं आणि याची मस्त अशी चटणी बनवायची आपल्याला.
खूप छान टेस्टी लागते. या आंबोळीसोबत चटणी करायला जे खोबरं लागतं ते ओलं खोबरंच पाहिजे असं काही नाही, सुकं घेतलं तरी चालतं. तर आपण याच्यामध्ये थोडं पाणी घालून बारीक करून घेऊ. हे बघा, मस्त अशी इथं आपली चटणी बनवून तयार झालेली आहे. ही थोडी पातळ असते, ते वाटीत काढून घेते मी. तुम्ही पाहिजे तर याचा फोडणी पण देऊ शकतात, पण अशीच छान लागते ही आंबोळीसोबत. आता आपण आंबोळ्या बनवायला घेऊ. हे बघा, मस्त असं पीठ आपलं तयार झालेलं आहे. एक 10 मिनिटासाठी ठेवलं ना मस्त मुरतं, कारण याच्यामध्ये आपण रवा घातलेला आहे ना, मग तो पण भिजतो छान. आणि आपण इथे इन्स्टंट करतोय त्याच्यामुळे याच्यामध्ये आपण ताकाचा वापर केलेला आहे. तुम्ही दही पण घालू शकता, दही पण चालतं. तर याला थोडंसं तेल लावून ग्रीस करून घ्यायचं, म्हणजे काय होतं की जे आपण आंबोळी किंवा उत्तप्पा काही डोसे वगैरे जे करू तर ते चिपकत नाही मग तव्याला. आणि असं टिश्यू पेपरने किंवा कांदा जर घेतला ना, कांद्याचे 2 भाग करायचे आणि त्याच्याने पण असं करून घ्यायचं, छान निघतात मग आपले जे आपण जे पण काही बनवते. तर इथे आपण टाकून घेऊया. आणि हे आपले डोशासारखे पातळ नसतात, थोडे घट जाड असतात हे. बघा, मस्त तयार होतात ते लगेच. हे बघा कसे मस्त जाळी यायला लागली लगेच. ते आपल्याला छान सगळीकडनं व्यवस्थित शिजू द्यायचं आहे, मस्त लालसर होऊ द्यायचे. हे बघा मस्त जाळी पडायला लागलेली.
छान मस्त झालेले आपले इथे आंबोळी. बघा, इथे आपली आंबोळी बनवून तयार झालेली आहे. आता काढून घेते. अशाच पद्धतीने मी आता सगळ्या बनवून घेते. आवाज याच्यावर तुम्ही झाकण ठेवून पण बनवू शकता. हे तुमचा जर मोठा तवा असेल तर दोन दोन छोट्या छोट्या मस्त आंबोळ्या बनवून करू शकतात. याच्यावर तुम्ही चीज, भाज्या वगैरे असं टाकून मुलांना देऊ शकता. मस्त छान अशा आंबोळ्या बनवून तयार होतात. मग बघा किती नरम मस्त मऊसूद अशी झालेली आपली आंबोळी बघू शकतात आणि किती जाळीदार मस्त झालेली आहे. पीठ न आंबवता आपण बनवलेले आहे, छान बनवून तयार होतात आणि झटपट बनवून तयार होणारी चटणीही केलेली आहे आपण त्यासोबत, खूप छान टेस्टी लागते. बघा, इथे आपली मस्त अशी झटपट बनवून तयार होणारी आंबोळी बनवून तयार झालेली आहे. खूप छान टेस्टी बनते आणि मेन म्हणजे हिला आपण काही जास्त तामझाम न करता, पीठ न आंबवता एकदम झटपट बनते, इन्स्टंट बनवलेली आहे. इथे मी जे प्रमाण सांगितलेले आहे ते योग्य असं प्रमाण सांगितलेलं आहे. याच प्रमाणात तुम्ही करा, म्हणजे तुमच्या पण छान अशा आंबोळ्या तयार होतील. तुम्हाला जर व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर सबस्क्राईब करा. आपण अशाच नवनवीन व्हिडिओसोबत लवकर भेटू. तोपर्यंत नमस्कार.